श्री Swami समर्थ महाराज की जय. प्रताप अनंत गोगावले लिखित श्री गुरूचरित्र अध्याय अडोतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री Swami समर्थाय नमः. नामधारक वदे सिद्धासी आर्त मी तृषेचा, तू घोट भरविला अमृताचा, वरुणनी प्रताप गुरुचा गुरुचा. मन माझे निवविले गुरु सानिध्य प्रसाद भोजन नित्य होतसे. भक्त असंख्य करीतसे, भोजन नाही ऐसा दिवस नसे. भक्त होते अपरंपार, भास्कर भक्त आला घेण्या दर्शन. तीन जणांचाच शिधा आला घेऊन करण्या प्रसाद भोजन. परिसंधी त्यास मिळेना, म्हणून तो काय करू लागला, घेऊनी शिधा सामग्रीला निज घेऊन उशाला. ऐसे निघोनी गेले त्रय मास, भक्त समस्त त्यास हसती. तीन जणांचा शिधा कसा पुरती, विनोदे चेष्टा त्याची करीती. ऐकिले हे श्री गुरूंनी एकदा, गुरु बोलाविती भास्करासी. स्वयंपाक करी आज त्वरितेसी, संतोषून भास्कर माथा ठेवी चरणासी. सांगू लागला सर्वा भोजनासी, श्री गुरुदेव वदती लावा चार सहस्त्र पत्रावळीसी. भास्कर सांगे तव भक्त हसती त्यासी, वदती ऐकेक कण न ये वाट्यासी. सांगण्या आमंत्रण कैसा न लाजसी, गुरु सांगती स्वयंपाक ठेव आपुल्या पासी. गुरु झाकती वस्त्राने अन्नासी, उदकाने त्यावरी प्रोक्षितेसी. मग वदती वाढा अन्न वेगेसी, वाढती जितुके अन्न मागुती भरे पुन्हा पूर्ण. तूप वाढीती भरभरून, ओतुनी नेती घृतघट. जे मागती ते वाढा म्हणती, पोटभर जेवा प्रार्थिती. पुरे पुरे भक्त वदती आकंठ जेवलो. भगिनी पुत्रांस पाचारिले, तेही जेवुनी गेले. मग सर्व ग्राम लोका बोलाविले, जेवुनी तृप्त झाले. प्राणीमात्रास जेवू घातले, अनेकासी अन्न वाटले. गावात कोणी नाही भुकेले, डांगोरा पिटोनी बोलाविले. गुरु निरोपती भास्करासी, आता बसावे तू भोजनासी. मागुती जाऊनी ते पहासी, जितुके अन्न केले तितुके उरले. ऐकुनी गुरु वदती, जळी अन्न घाला जळचरे खाती. जलचरेही तृप्त झाली, ख्याती झाली भूमंडळी. गुरुवर देती भास्करासी, जाईल तुझ्या दारिद्र्यासी, पुत्र पौत्र होतील तुझसी. असे महिमा अपरंपारी. इति श्री Swami समर्थ शिष्य प्रताप अनंत गोगावले विरचिते सार्थसारे श्री गुरूचरित्र परमकथा कल्पतरू श्री सरस्वती सरस्वती श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अन्नपूर्तीकरणं नाम अष्टत्रिंशत्तमोऽध्यायः. ओवी संख्या सहाशे चौऱ्याहत्तर. श्री Swami समर्थ महाराज की जय. श्री दत्त जय दत्त जय जय दत्त.
नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे. प्रताप अनंत गोगावले लिखित श्री गुरूचरित्र पारायण किंवा पोथी वाचण्याचा केवळ हा हेतू आहे की असे बरेचसे Swami भक्त आणि गुरुचरि गुरुभक्त आहेत ज्यांच्याजवळ पोथी वेगवेगळ्या कारणामुळे अवेलेबल नाही, काही परदेशात राहतात, काही ऐकायची इच्छा आहे पण ते वाचू शकत नाही किंवा इतरही काही कारण असू शकतात. तेव्हा अशा भक्तांसाठी छोटीशी सेवा म्हणून करण्यात येणारी असलेली ही छोटीशी मदत आहे. त्यामुळे पोथी वाचताना काही चुकलं असल्यास माफी असावी, क्षमस्व. ज्यांना स्वतःला पोथी वाचायची इच्छा आहे तशा भक्तांसाठी मात्र या व्हिडिओमध्ये दिलेल्या गेलेल्या ठिकाणचे जे मी फोटोज ठेवलेले आहेत तिथे तुम्ही पॉज घेऊन स्वतः स्क्रीनशॉट घेऊन स्वतः देखील पारायण करू शकता. नियमावली पण ते पण फोटो ह्याच्यामध्ये, त्यानुसार तुम्ही ते नियम देखील पाहू शकता. आणि ज्या भक्तांनी हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत आहेत त्या भक्तांना इतरही जर अध्याय जाणून घ्यायचे असतील किंवा Swami चरित्र सारामृत ही देखील पोथी माझ्याकडे श्री Swami चरित्र पोथी वाचन या प्लेलिस्टमध्ये ह्या सगळ्या पोथीच तिथे अवेलेबल आहे. Swami समर्थ महात्म्य देखील अवेलेबल आहे जे प्रताप अनंत गोगावले लिखित यांनी लिहिलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या गुरुवारी आपण पुढच्या अध्यायामध्ये भेटूयात. तुम्हाला अध्याय ऐकायचा असेल तर तुम्ही परत पुढच्या गुरुवारी चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. आणि जर याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सतत मिळत राहावे असे वाटत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही केलं तरी हरकत नाही, ही फक्त आणि Swami फक्त आणि फक्त Swami सेवा आहे. त्याच्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर पुढच्या गुरुवारी तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट करा, जेणेकरून पुढचा अध्याय तुम्हाला भेटून जाईल. त्यामुळे काही चुकलं असल्यास वाचताना तर माफी असावी, क्षमस्व. भेटूयात पुढच्या गुरुवारी पुढच्या अध्यायामध्ये. श्री Swami समर्थ महाराज की जय. श्री दत्त जय दत्त जय जय दत्त.